अ, ज्यांना घरं मिळणार आहेत, खरं त्यांच्याहीसाठी आनंदाचं आहे आणि सरकार म्हणून आमच्यासाठी आनंदाचं आहे. कारण शेवटी घर घेणं, हां घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि मग एवढ्या अ, महागड्या घरी घरं किंवा न परवडणाऱ्या किमतीतली घरं घेणं सर्वसामान्य माणसाला परवडत नाही आणि म्हणून मग तो घरापासून वंचित राहतो. आणि म्हणून म्हाडाच्या माध्यमातून अ, आजची लॉटरी झाली. आज जवळपास तीन हजार सहाशे बासष्ट अ, घरांची लॉटरी काढली, पण अर्ज किती आले होते? अर्ज आले त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट आणि एकाहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी ई एम डी भरली. म्हणजे म्हाडावर असलेला विश्वास जो आहे लोकांचा कितीतरी पटीने वाढला आहे. आणि आज सहा हजार चारशे बा काहीतरी
First come first serve.
सहा हजार चारशे वीस अशी जी घरं आहेत त्यातले सत्तावीसशे घरं फर्स्ट कम फर्स्ट अशा लोकांना दिली आणि तीन हजार सहाशे बासष्टच्या लॉटरी काढली. अतिशय पारदर्शकता यामध्ये आहे आणि अगदी अर्ज भरण्यापासून ते घराचं अलॉटमेंट करेपर्यंत ऑनलाईन सिस्टीम आहे आणि त्यामुळे पूर्णपणे याच्यामध्ये पारदर्शकता आहे, सुटसुटीतपणा आहे आणि ग्राहकांना न्याय देण्याचं कामही आहे. त्यामुळे कुणी याच्यामध्ये मध्ये ब्रोकर नाही, एजंट नाही, कोणी कोणी नाही. आणि म्हणून माझं ग्राहकांना देखील आव्हान आहे की असा कुठलाही माणूस कुणालाही असं कोणी म्हणेल मी तुम्हाला घर मिळवून देतो, पण या सिस्टीममध्ये कुणालाही वाटलं की आपल्या माणसाचा नंबर लागला पाहिजे तर तिथं बिलकुल ते झूट आहे, ते सगळं खोटं आहे. कारण अतिशय प्रामाणिकपणा या सगळ्या आणि ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता या सिस्टीममध्ये आहे. आणि मला वाटतं ते कुठली सिस्टीम लावली आपण, I H I H L M S He G two point zero he system यांनी लावलेली आहे.
I I two point zero.
त्यामुळे मला वाटतं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला यामध्ये अतिशय
पारदर्शक आणि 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 सुसूत्र.
पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा, सुलभपणा या सगळ्या सिस्टीममध्ये आणलेला आहे. आणि म्हणून मला सांगायला आनंद वाटतो, गेल्या दीड वर्षामध्ये तेरा लॉटरीज काढल्या म्हाडाने आणि जवळपास तीस हजार घरं दिलेली आहेत. आणि म्हणून आणि त्यासाठी तीस हजार घरांसाठी अर्ज किती आले? अडी पाच साडेपाच लाख. त्यामुळे आता म्हाडाच्या घरांवर लोकांचा विश्वास या ठिकाणी वाढला. आम्ही आता म्हाडाचं नवीन धोरण आणतोय, त्यामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग असेल, अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग असेल, वर्किंग वुमन होस्ट हाऊसिंग असेल, त्याचबरोबर जे senior सिटीजनच्यासाठी घर असेल आणि Student
Senior citizen, student hostel.
हॉस्टेल किंवा स्टुडंट हाऊसिंग याच्यामध्ये देखील आम्ही नवीन धोरणामध्ये त्यांना घेतो. म्हणजे सर्व सेक्टर जे आहेत, सर्व विभाग याच्यामध्ये येतील आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला परवडणारी घरं मिळतील आणि त्याचं आन जीवन आनंदमय होईल. आणि त्याचबरोबर जे एस आर एचे रखडलेले प्रकल्प, जे म्हाडाचे रखडलेले प्रकल्प, जे इतर जे काही रखडलेले प्रकल्प मग मुंबईमध्ये जे आहेत किंवा इतर शहरांमध्ये आता तर मुंबईमध्ये आपण MHADA, S R A, M M R D A, CIDCO, M I D C, B M C, Mahapreet सगळ्यांना त्याच्यात अंतर्भाव केलेला आहे. आणि पहिलं प्रकरण जे आहे, पहिला प्रकल्प आपण चेंबूरला सतरा हजार घरांचा एस आर ए आणि M M R D A करते आहे. त्यामुळे आता परवड रखडलेला जो काही विकास आहे त्याचा मार्ग मोकळा होईल. शेवटी सरकार म्हणून या सरकार सरकारी एजे ज्या एजन्सीज आहेत यांची कॅपॅसिटी आहे आणि त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे स झोपडपट्टी मुक्त मुंबई आणि मुंबईतून मुंबईकर जो बाहेर फेकला गेला आहे, आज अनेक वर्ष तो बाहेर आहे आणि त्याला घर नाही आहे, तो पार बदलापूर तिकडे गेला, नालासोपारा इकडे गेला आहे आणि म्हणून त्याला पुन्हा मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही ठेवली आहे. आणि फक्त मुंबई, ठाणे, पुणे नाही तर राज्यातल्या इतर संपूर्ण ठिकाणी ज्या ज्या योजना रखडलेल्या आहेत त्या योजनांमधली पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करणं, या सर्व सरकारी एजन्सीचं नावं घेतलं मी, त्यांच्या माध्यमातून पुनर्विकास करणं आणि त्याचबरोबर आशियातला सगळ्यात मोठं क्लस्टर जे आहे त्याला आपण मान्यता दिली आणि धोकादायक इमारती अधिकृत अनधिकृत या सगळ्यांचा पुनर्विकास करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि ठाण्यामध्ये जवळपास चार ते पाच ठिकाणी याचं कामही सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे क्लस्टरच्या माध्यमातून देखील ठाण्याप्रमाणे इतर शहरांमध्ये देखील आपल्याला क्लस्टर योजना राबवता येईल आणि प्रत्येकाला हक्काचं घर यामध्ये देता येईल आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये देता येईल. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे काही स्वप्न आहे सर्वांसाठी घर, हाऊसिंग फॉर ऑल, आणि म्हणून ते देखील स्वप्न या पंतप्रधान आवास योजना त्याच्यामध्ये आहे. आणि मग याच्या माध्यमातून देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी हे सगळी जी काही आपली योजना आहे त्या योजनेला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी म्हाडाच्या माध्यमातून होत आहे.